चाळीसगाव शहरात आज बँकांमध्ये डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी नागरिकांची अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळत आहे. राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाच्या सभासद नोंदणीवरून वातावरण तापले असून गुपचूप सभासद नोंदणी होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळात सभासद नोंदणीसाठी एकतीस जानेवारी ही अंतिम मुदत असल्याने चाळीसगाव शहरातील सर्वच बँकांमध्ये डिमांड ड्राफ्टसाठी एकच गर्दी उसळली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून बँकांमध्ये रांगा लागल्या असून काही ठिकाणी एकाच व्यक्तीकडून दोन ते तीन अर्जांसाठी डिमांड ड्राफ्टची मागणी होत असल्याचं चित्र आहे. डिमांड ड्राफ्ट प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कारणासाठी वापरला जात असल्याने त्याची संख्या बँकांमध्ये मर्यादित असते. मात्र अचानक मागणी वाढल्याने चाळीसगावात तब्बल सात हजार ते आठ हजार डिमांड ड्राफ्ट काढण्यात आल्याची चर्चा आहे. यामुळे बँक कर्मचाऱ्यांवर ताण वाढला असून सर्वसामान्य नागरिकांची नियमित कामे खोळंबली आहेत.
राष्ट्रीय सहकारी शिक्षण संस्था बचाव अशी या मोहिमेअंतर्गत सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली, काय प्रतिक्रिया?
खरं तर राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाची त्यांनी परस्पर सभासद करून ती संस्था हडपण्याचा डाव जो आखला होता तो सभासदांना कळाला. चाळीसगावातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ही मोहीम अतिशय तीव्र करून सगळ्यांनी लढावं, सर्व पक्षीय सगळ्यांनी एकत्र येऊन त्या संस्थेच्या बचावासाठी एकत्र राहावं ही भूमिका सगळ्यांनी आज मांडली.
आता खरं तर बेकायदेशीर पद्धतीने या ठिकाणी सभासदांची नोंदणी केली जाते. आपण सांगितलं की नोंदणी झालेली देखील आहे, काय प्रति प्रतिक्रिया?
नाही, नोंदणी त्यांनी करूनच टाकली, त्यांनी पैसे त्यांनी नोंदणी करून टाकली. तुम्ही जाऊन त्यांना विचारा की बाबा आज सर्व पक्षी सभा झाली, त्यात असा असे आरोप झाले. ते जर म्हणतील की आम्ही नोंदणी केली नाही तर मी त्याची जाहीर माफी मागेल.
आता खरं तर.
याच पार्श्वभूमीवर शासकीय विश्रामगृहात सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. रीतसर कागदपत्रांसह इच्छुकांना सभासद करून घेतले नाही तर आंदोलनासह न्यायालयात जाण्याचा इशाराही देण्यात आला आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.